विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववीच्या इतिहासाच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या 3 तासापासून विज्ञान व तंत्रज्ञान पाठ क्रमांक 7वा पाहतो आहे. या तासाला आपण उपग्रही दूरसंचार केंद्र सेवा जी आहे ती आपल्याला पाहायची आहे. पान नंबर 40वर आपण सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, बघा, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वेगवेगळ्या सोयीसुविधा आपल्या देशामध्ये झाल्या. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजपर्यंत विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस प्रगती होत चाललेली आहे. ती प्रगती आपण समजावून घेतो आहोत. बघा, उपग्रहीय दूरसंचार केंद्र कृत्रिम उपग्रहाच्या साहाय्याने देशांतर्गत संदेश दळणवळण, सॅटेलाईट कम्युनिकेशन शक्य व्हावे यासाठी उपग्रहाकडे संदेश पाठवण्यासाठी व उपग्रहावरून संदेश ग्रहण करण्यासाठी आवश्यक असलेले देशांतर्गत डेमोस्ट्रिक उपग्रहीय दूरसंचार भूकेंद्र 1967मध्ये अहमदाबादजवळील जोधपूर टेकरा या भागात उभारण्यात आले. यामुळे भारतीय शास्त्रज्ञ व तंत्रज्ञांना भूकेंद्र उभारणीचे व त्यांच्या कार्यप्रणालीचे देशांतर्गत प्रशिक्षण देणे सुलभ झाले. 1970मध्ये पुण्याजवळील आर्वी येथे आंतरदेशीय दूरसंचार सेवेसाठी सुसज्ज असे भूकेंद्र सुरू करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र आणि गुजरातमधले आर्वी आणि अहमदाबाद जवळच्या या दोन ठिकाणी दूरसंचार सेवेसाठी सुसज्ज असे भूकेंद्र उभारण्यात आलेले आपल्या लक्षात येते आहे आणि म्हणून त्याच्या आधारावरच <clears throat> या दूरसंचार सेवेचं जाळं विणण्यामध्ये भारताला यश मिळालेले आहे. पिनकोड. 15 ऑगस्ट 1972पासून भारतीय टपाल व तार विभागाने देशात 6 आकडी पोस्टल इंडेक्स कोड पद्धत चालू ठेवली. टपाल वाटपात कार्यक्षमता आणणे हा याचा हेतू होता. या पद्धतीत देशाचे 9 विभाग पाडण्यात आले. पिनकोडमधील पहिल्या क्रमांकाद्वारे मुख्य विभाग दर्शवतात, दुसरा क्रमांक उपविभाग, तिसरा क्रमांक उपविभागातील प्रमुख बटवडा जिल्हा, तर उर्वरित 3 क्रमांकाद्वारे स्थानिक बटवडा डाकघराची स्थान निश्चिती करण्यात आली. महाराष्ट्रासाठी 40, 41, 42, 43, 44 हे पहिले 2 आकडे आहेत.
1986मध्ये टपाल वेगाने पोचवण्यासाठी स्पीड पोस्ट सुरू झालेली आपल्या लक्षात येतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, पिनकोडची व्यवस्था 15 ऑगस्ट 1972पासून टपाल, भारतीय टपाल आणि तार विभागानं स्वीकारलेली आपल्या लक्षात येते. आणि राज्यासाठीचा पिनकोड, महाराष्ट्रासाठीचा कोणता पिनकोड होता? प्रत्येक राज्यासाठीचा वेगवेगळा पिनकोड असलेला आपल्या लक्षात येतो. 40 41 42 43 44 हे पहिले आकडे असलेले आपल्या लक्षात येतात आणि त्याच्या आधारावर पिनची व्यवस्था देशभर, हे पत्र कुठलं आहे, हे नेमकं कोणत्या राज्यातलं आहे, हे लगेच लक्षात येऊ शकतं आणि म्हणून पिन कोड हा कंपल्सरी केलेला आपल्या लक्षात येतोय. बघा, स्पीड पोस्टची सुरुवात 1986ला झाली. अधिक गतीनं पत्र पोचावं, संदेश पोचावा यासाठीची ही व्यवस्था उभारण्यात आलेली आपल्या लक्षात येते. बघा, ISDच्या आधारावर सुद्धा International Subscriber Dialled Telephone Services, 1972मध्ये मुंबईत ओव्हरसीज कम्युनिकेशन सर्व्हिसची स्थापना करून आंतरराष्ट्रीय दूरसंचार सेवेची व्यवस्था करण्याचे काम सुरू झाले. 1976मध्ये मुंबई व लंडन या दोन शहरात थेट दूरध्वनी संपर्क साध्य करणारी ISD सेवा सुरू झाली. दूरध्वनीप्रमाणे टेलेक्स, टेलिप्रिंटर, रेडिओ, छायाचित्र अशा सेवा सुरू झाल्या. 1986मध्ये विदेश संचार निगम लिमिटेड VSNL या क्षेत्रात आणखीन मोठी उडी घेतली. त्याआधी महानगर टेलिफोन निगम लिमिटेड ही मोठ्या शहरातील दूरसंचार सेवेसाठी स्थापन करण्यात आली सार्वजनिक कंपनी होती. 1990च्या दशकात VSNLने भारतात इंटरनेट सेवा पुरवणारी प्रमुख कंपनी म्हणून स्थान मिळवले. या क्षेत्रात सॅम पित्रोदा यांचे योगदान लक्षणीय आहे. बघा, BSNL दूरसंचार सेवेसाठी वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून दूरसंचार सेवा जी आहे ही अधिक गतिमान कशी करता येईल असा प्रयत्न केलेला आपल्या लक्षात येतो. आणि त्याचबरोबर 1990च्या दशकामध्ये भारतात इंटरनेट सेवा पुरवणारी ही प्रमुख कंपनी विकसित झालेली आपल्या लक्षात येते. मोबाईल, 22 ऑगस्ट 1994 रोजी भारतात मोबाईल सेवा सुरू झाली. यावेळी मोबाईल हँडसेट 45,000 रुपये आणि कॉल दर 17 रुपये होता. 1999मध्ये या क्षेत्रात अनेक खाजगी कंपन्या आल्या. यामुळे सेवा स्वस्त होऊ लागली. भारत संचार निगम लिमिटेड, BSNL, 2000मध्ये दूरसंचार विभागाची पुनर्रचना करण्यात आली. धोरणात्मक निर्णयाची जबाबदारी दूरसंचार विभागाकडे कायम ठेवून ग्राहकांना प्रत्यक्ष सेवा पुरवण्याकरिता भारत संचार निगम लिमिटेडची स्थापना करण्यात आली. दूरध्वनी सेवेबरोबर सेल्युलर फोन, इंटरनेट, ब्रॉडबँड सेवा उपलब्ध झालेल्या आपल्या लक्षात येतात. बघा, BSNLची स्थापना 2000ची आहे आणि अधिक गतिमान दूरसंचार व्यवस्था करण्याचा प्रयत्न BSNLच्या माध्यमातून झालेला आपल्या लक्षात येतोय. बघा, Oil and Natural Gas Commission, ONGC, खनिज तेल व नैसर्गिक वायूच्या साठ्यांचा शोध, त्यांचे उत्पादन वाढवणे यासाठी 1956मध्ये खनिज तेल व नैसर्गिक वायू आयोग म्हणजेच Oil and Natural Gas Commission, ONGCची स्थापना झाली. आसाम राज्यातील दिग्बोईनंतर गुजरातमधील अंकलेश्वर परिसरात खनिज तेल साठे सापडले. पुढे गुजरातमधील खंबायतच्या आखातात खनिज तेल व नैसर्गिक वायूंचे साठे सापडलेले आपल्या लक्षात येतात. खनिज तेल व नैसर्गिक वायू आयोगाने, ONGCने 1974मध्ये सागर सम्राट या ड्रिल शिपद्वारे सागर छिद्रण यंत्र बॉम्बे हाय परिसरात रशियन संशोधकांच्या मदतीने तेलविहीर खोदण्यास प्रारंभ केला. 1975मध्ये खनिज तेल व नैसर्गिक वायू मिळण्यास सुरुवात झाली. पुढे या भागात 8500पेक्षा जास्त तेल विहिरी व नैसर्गिक वायूंच्या 33 विहिरी खणण्यात आल्या. यामुळे भारतातील खनिज तेलाच्या एकूण उत्पादनात या क्षेत्राचा मोठा वाटा 38%पर्यंत पोहोचला. तर देशाच्या खनिज तेलाच्या एकूण गरजेपैकी 14% गरज या क्षेत्रामुळे पूर्ण झाली. विद्यार्थी मित्रांनो, ONGC, Oil and Natural Gas कमिशनच्या द्वारे भारतामध्ये खनिजांचा शोध घेणे आणि त्याच्या आधारावर भारताची गरज पूर्ण करण्यासाठी प्रयत्न झालेला आपल्या लक्षात येतो आहे. रेल्वे आणि तंत्रज्ञान. आधुनिक भारताच्या इतिहासात रेल्वेने अंगीकारलेल्या तंत्रज्ञानाचा फार मोठा वाटा आहे. रेल्वे प्रवासाच्या आरक्षण व्यवस्थेत कार्यक्षमता, अचूकता आणि सुसूत्रता यावी म्हणून 1984मध्ये दिल्लीत सर्वप्रथम संगणकीकृत आरक्षण व्यवस्था करण्यात आली. याच वर्षी कोलकाता येथे मेट्रो रेल्वे सुरू झाली. अशा प्रकारे भारताने विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात सतत प्रगती केली आहे, नवनवीन संशोधनं केलेली आहेत.
भारत हा 21व्या शतकातील एक महत्त्वपूर्ण देश आहे. भारताने तंत्रज्ञानाचा उपयोग जगात शांतता निर्माण करण्यासाठीच केलेला आहे. भारत हा 21व्या शतकात अग्रेसर होण्याच्या उद्दिष्टाने हे कार्य करत आहे. पुढील पाठात आपण भारताने उद्योग व व्यापार या क्षेत्रात केलेल्या प्रगतीविषयी माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, गेले 4 तासापासून आपण या पाठामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून भारतानं विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने प्रगती केली हे प्रत्येक क्षेत्राचं वेगवेगळं, अवकाश तंत्रज्ञानाच्या बाबतीत असेल, खनिज तेलाच्या बाबतीत असेल, रेल्वेच्या बाबतीत असेल, निरनिराळ्या क्षेपणास्त्रांच्या बाबतीत असेल, आपण जाणून घेतलं. हा पाठ पुन्हा पुन्हा ऐका, याची प्रश्न उत्तरं आपल्या स्वाध्यायाच्या वहीमध्ये लिहा. धन्यवाद.